पर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा एकीकडे सट्टा पत्ता जुगार विमलचा धंदा अवैध दारू विक्री बाकीच्या अवैध धंदे दिवसाढवळ्या नागरिकांचे पैसे लुटण्याचे प्रकार चोऱ्या मंगळसूत्र सर्रासपणे सुरू असताना याकडे दुर्लक्ष करून पोलीस निरीक्षक सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत ठेकेदाराच्या सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी खुर्ची टाकून ठाण मांडून बसले होते असा गंभीर आरोप बंटी जैन यांनी केला आहे आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे नगर छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र होते रयतेला योग्य मोमदला दिल्याशिवाय रयतेच्या भाजीच्या देठालाही धक्का लावू नका अशा महाराष्ट्रामध्ये आपण राहतो तिथे महाराजांनी राज्य दिलेलं आहे आणि आज आपण शेतकऱ्यांना तोडका मोबदला देऊन शेतकऱ्यांची जमीन शेतकऱ्यांवर जोर जबरदस्ती करून शेतकऱ्यांना जेलमध्ये टाकून शेतकऱ्यांवर अन्याय करून जर सरकार घेत असेल तर हे योग्य पद्धत नाही आहे मग काल आमच्या आम इथे आम एक प्रकार घडला मी मुंबईला असताना गिरीश भाऊ बामगळे साहेब चंद्रकांत भाऊ आमची मिटिंग सुरू असताना इथे आमच्या शेतकऱ्यांना डिटेक्ट केले गेले त्यांना अक्षरशः अकरा शेतकऱ्यांना जवळजवळ तीन पीच्या तुकड्या साठ सत्तर पोलीस एक पी आय एक एपीआय एक पीआय डीवाय एस पी एवढ्या मोठ्या ताप्या सहित त्यांना इथे आणलं पोलीस स्टेशनला ठेवलं त्यांच्या घरच्या लोकांना त्यांना भेटू दिलं नाही आमचे बाकीचे शेतकरी तिथे पोहोचले माहीत पडल्यावर त्यांना भेटू दिलं नाही पत्रकार आले त्यांना पत्रकार लोकांना त्यांना भेटू दिलं नाही अहो ते शेतकरी आहे अतिरेकी नाही आहे अतिरेक्यांनाही मुभा असते तर त्यालाही विचारलं जाते मग कसा विचारलं गेलं तुझी शेवटची इच्छा काय आम्हाला शेतकऱ्यांना हा असा दुद्व का तर घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानामध्ये अधिकार दिला आंदोलन करण्याचा तुम्ही कसं काय आमचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत आहे मी ते ठरलेलं होतं का रस्त्याचं काम होणार नाही पुलाचं काम करू असं मंत्री गिरीश महाजननी आम्हाला सांगितलं होतं आणि असं असल्यावर सुद्धा पी आय साहेब असे दबानगिरी करत असेल हे योग्य नाहीये त्यांनी आम्हाला सांगितलं प्रतिबंधात्मक कारवाई करतो सदुसट प्रमाणे आवश्यकपणे सोडतो आणि एकशे पस्तीस सवतीची कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले तसं काय दाखल करू शकता शेतकऱ्यांवर आमची जमीन तुम्ही घेताय शासन आम्हाला द्यायची की तरी जबरदस्ती आहे आणि तुम्ही आपल्या गुन्हे दाखल करताय योग्य मोबदला द्या पंचेचाळीस रुपये दोनशे ऐंशी रुपयाने आम्ही जमीन देणारच नाही हे मी या निमित्तानं सांगत आहे पी आय साहेबांना विनंती आहे तुम्ही शेतकऱ्यांचे पोरं असाल कलेक्टर साहेब आणि यांना तर बऱ्याच वेळा सांगून झालं पण त्यांना काही फरक पडत नाही तरी ह्या जार सरकारकडे जर जमीन असेल मुक्ताईनगर तालुक्यामध्ये जर आम्हाला देत असतील मुक्ताईनगर शहरामध्ये आम्ही दहा लाख रुपये एकराने वीस लाख रुपये एकराने जमीन घेण्यास आम्ही तयार आहे सरकारने आम्हाला द्यावी आमची जमीन कवळीमोल भावामध्ये आमच्या भावना जुळलेल्या आहे आमच्या वडीलबाजी जमिनी आहे आमच्या वडीलबाजी जमीन कवळीमोल भावामध्ये सरकार घेत आहे तरी हे अन्याय आम्ही सहन करणार नाही आणि पोलिसांनाचा दबाव ठेकेदार जर आमच्या राहत असेल तर होतं मी सगळं मॅनेज केला आहे जंगलेल्या असाऱ्या चोरीचा मुरूम मी त्याचे डंपर तिथे पकडले आहे आज जवळजवळ एक महिना झाला परंतु त्याच्या काही कारवाई होत आहे तर हे आहे मॅनेज आहे सर्व ठीक आहे त्याने ठेकेदारांनी सर्व मॅनेज केला असेल पैसे देऊन सर्व होत असेल असं दिसतच आहे चित्र एक पी आय तालुक्याचा ता पीआय जर तिथे सहा सहा तास आठ आठ तास बसत ता असेल तर शंभर टक्के काही ना काही आहे मुक्तेनगर तालुक्यामध्ये सट्टा पत्ता जुगा दारू सर्व दोन नंबरचे धंदे सुरू आहे आता जे काही शेतकऱ्याची बॅग पैसे चोरून निले एक आमच्या शहरातली मुलगी गेली पंधरा वीस दिवस झाले मी त्यांना म्हटलं की ते मुलगीचा तपास लावा तर तपास लावायला त्यांना रस नाही आहे या ठेकेदाराचे साकरी करण्यामध्ये या पीआय साहेबांना रस आहे तर हे योग्य नाही आहे तुम्ही तुमचं अशा पद्धतीने करू नका पी आय मोहिते साहेब साहेब पण होते त्यांनी आम्हाला ट्रीट केलं सात पोलिसांले हो सात पोलिसांना आम्हाला ट्रीट केला पोलीस स्टेशनला नेलं आम्हाला सोडलं एक हे प्रतिबंधात्मक कारवाई असते तर ते आणि आम्ही काय म्हणतो मारामारी थोडी करतोय ठिकादाराशी तिथे फक्त आम्ही आमचं आंदोलन करत आहे आम्हाला योग्य मोदला भेटला आम्ही शंभर टक्के शेतकरी जमीन देण्यात तयार आहे आणि आता आम्ही काही दिवसामध्ये हे सरकार आणि प्रशासन शासन आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करीत आहे आम्ही काही दिवसातच जल समाधी आंदोलन आमच्या परिवारासहित मुलाबाळासहित शेड्या मेंढ्यासहित बैल ढोरं गुरा सहित आम्ही जल समाधी घेणार म्हणजे घेणार जबाबदारी पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा